हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? चला तर मग मंडळी, आजच्या एका नवीन हॉल व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले छान छान निवडून ड्रेसेस आणलेले आहेत. फ्रॉक ड्रेस आहेत दोन आणि एक कुर्ता सेट आहे. कुर्ता सेट अप्रतिम आहे, पर्सनली मला खूप आवडला आहे. ड्रेसेस क्वालिटीचे आहेत, त्याच्यानंतर त्यांचे प्राइजेस खूप लो आहेत आणि ज्यांचे चांगले नाही म्हणजे जे जे मला नाही आवडले ते पण मी तुम्हाला सांगेल, जेन्युइन रिव्ह्यू दे रिव्ह्यू देईल तुम्हाला. सो तुम्ही ट्रस्ट ठेवू शकता. सगळ्या प्रोडक्ट्सच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तर पहिला ड्रेस मी रिव्हील करणार. हा वन पीस आहे, म्हणजे फ्रॉक आहे आणि हा फ्रॉक कोणीही घालू शकतो. मॉम टू बी असेल तर ती इझिली कॅरी करू शकते. कम्फर्टेबल कॉटन आहे, हेवी कॉटन, असं थिन नाही आहे. तर मला खूप आवडला आणि मेन म्हणजे हा चारशे नव्याण्णवच्या आत आहे. तर याची एक्झॅक्ट प्राईस माझ्या आता लक्षात येत नाही, पण चारशे नव्याण्णवच्या आतच आहे. तर असं त्याच्यामध्ये कलर्स पण भरपूर आहेत. तर असे इथपर्यंत स्लीव्ज येतात त्याचे. त्याच्यानंतर त्याला अशी कॉलर आहे आणि त्याचा कलर खूप प्रिटी. मी साईडला तुम्हाला प्रत्येक ड्रेसची क्लिप शेअर करणार आहे. मी इंस्टाग्राम I D पण देणार आहे माझी डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. म्हणजे तिथे तुम्ही माझं प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही तिथे बघू शकतात, मी टाकत असते रील्स. त्याचा घेर खूप मोठा आहे, बघा खूपच मोठा आहे. आणि मेन म्हणजे त्याचा कपडा घातल्यावर ना तुम्हाला असं हेवी नाही वाटणार, अनकम्फर्टेबल आणि कम्फर्टेबल असा कपडा आहे आणि छान आहे. सो तुम्ही याला नक्की चेकआउट करू शकता आणि खरंच कपडा खूप छान आहे, क्वालिटी प्रोडक्ट आहे. दुसरा दाखवणार आहे मी कुर्ता सेट. तर हा कुर्ता सेटने ना माझं मन जिंकलंय, मी प्रामाणिकपणे सांगते तुम्हाला, खूप सुंदर आहे. तर हेवी आहे. याच्यात पण खूप कलर्स आहेत, एकदम वायब्रंट आणि खूप सुंदर कलर्स आहेत. आणि अंगरखा पॅटर्नमध्ये हा कुर्ता सेट आहे. याची पण क्लिप मी साईडला दाखवेन. याला पण छान असा मोठा फ्लेअर आहे. इथे नॉट्स आहेत आणि त्या नॉट्सला नाही तर मागे बघा इलास्टिक आहे, म्हणजे तुम्ही टाईट करू शकतात. आतून टाकलेले आहेत नॉट्स, म्हणजे तुमच्या कमरेवरची फिटिंग तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. फिट एकदम परफेक्ट आहे, क्वालिटी प्युअर कॉटन क्वालिटी आहे, परफेक्ट आहे. त्याच्यानंतर त्याचा पलाझो टाईप अशी पॅन्ट आहे, म्हणजे फुल फ्लेअरमध्ये. हे बघा पॅन्टला पण ह्या अशा प्रकारचं गोटापट्टीची लेस आहे, छान नाजूक आहे, सुंदर असं कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. ही पॅन्ट आहे आणि ओढणी पॅन्टला मॅचिंग आहे. तर ही अशा प्रकारची ओढणी आहे. ओढणी पण लेंथ चांगली आहे, सॉफ्टमध्ये ओढणी आहे, शिफॉन टाईप. तर हा कुर्ता सेट ना खरंच सुंदर आहे आणि घातल्यावर ना तुम्हाला असं वाटणार नाही का तुम्ही खूप मोठा कुर्ता सेट किंवा हेवी काहीतरी घातला. तर याची पण लिंक मी देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेकआउट करू शकता. आणि खरंच सुंदर परचेस असणार आहे आणि अफोर्डेबल असणार आहे, महत्त्वाचं म्हणजे.
आणि तिसरा आहे वन पीस आहे. हे पिंटरेस्ट पिंटरेस्ट म्हणून जे सध्या व्हायरल होत आहे ना सगळीकडे, व्हाईट आणि त्याच्यावर हार्ट शेपचे किंवा फ्लावर शेपचे रेड ब्ल्यू असे प्रिंट असतात आणि त्याला पिंटरे पिंटरेस्टी पिंटरेस्टिक प्रिंट म्हणून म्हणून जे व्हायरल होत आहे सध्या. तर म्हटलं चला हा व्हायरल प्रोडक्ट मागून बघूया. ते व्हायरल प्रोडक्ट मी मागवलं आहे. लुक वाईज छान आहे. हे बघा, याची पण क्लिप दाखवेल मी तुम्हाला. कपडा एकदम मल कॉटन आहे, कपडा पण छान आहे आणि हा चारशेच्या आतच आहे घेतलेला मी. खूप सुंदर आहे, सुंदर आहे, छान आहे, कम्फर्टेबल आहे, ब्रिथेबल आहे, तुम्हाला आवडू शकतो, तुम्ही घेऊ शकता. पण मला हा थोडासा कपडा ना थिन वाटला आणि व्हाईट कपड्याचं कसं असतं माहिती आहे का, आपण आतून जे काही घालू ना ते व्हाईट कपड्यामध्ये दिसून पडतं, म्हणजे व्हाईट कपडा असा असतो, पण त्यात जर अजून तो थिन असला तर अजून प्रॉब्लेमॅटिक येतं. पण जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही घेऊ शकता. खूप कमी रेंजमध्ये आतून तुम्ही स्लीप वगैरे वेअर करून, तुम्ही फुल स्लीप वगैरे वेअर करून तुम्ही त्याला कॅरी करू शकता. छान आहे. लिंक याची पण डिस्क्रिप्शनमध्ये देईल. हा अशा पद्धतीचा हा ड्रेस होता. सो मी तरी याला टेन ऑफ एट देईल, फक्त कपड्याच्या क्वालिटीमुळे. कपड्याचा थी जो थिनेस्टपणा आहे त्याच्यामुळे खूप पतला आहे, खूप पण नाही आहे पण आहे, थोडं ट्रान्सपरंट आहे त्याच्यामुळे. बाकी अदर हे दोघं ड्रेस तर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेल कारण खूप सुंदर आहेत. हा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन्समध्ये आहेत, परत एकदा सांगते कारण बऱ्याच जण विचारता लिंक द्या ताई, पण ऑलरेडी लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले असतात. सो तुम्हाला हा फ्लिपकार्ट हॉल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच छान छान प्रोडक्ट्स बघण्यासाठी, व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे सपोर्ट करत राहा. Thank you.